गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी येथील आकर्षक गणेश मूर्तींना कर्नाटक आणि महाराष्ट्रात मागणी वाढली आहे. टाकळीवाडी येथे कुंभार समाज मोठ्या प्रमाणात आहे. गणेश मूर्ती बनवणे तसेच वीट तयार करणे, खेळणे बनवणे त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे. तो पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. लहान बालकांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच कुंभार बांधव गणेश मूर्ती बनवण्याचं काम करत असतात. गणेश मूर्ती बनवण्याचं काम 3-4 महिने अगोदरपासून सुरुवात होते. येथे अनेक आकर्षक वेगवेगळ्या रूपातील गणेश मूर्ती टाकळीवाडीत मिळत असून 6 इंचापासून ते 11 फुटापर्यंत गणेश मूर्ती बनवण्याचं काम येथे चालू असतं. विविध रूपातील गणेश मूर्ती आकर्षक ठरत आहेत. अनेक देवदेवतांच्या रूपातील लहान मूर्तींपासून ते मोठ्या मूर्तींपर्यंत बनवण्याचं काम चालू असतं. विविध मंडळांनी अनेक आकर्षक मूर्ती आकर्षक ठरत आहेत. गणेशाचं आगमन थोड्या दिवसात होणार असून कुंभार समाज मूर्तीला रंगकाम करण्याचं काम जोरात सुरू आहे. गणेश मूर्ती पाहण्यासाठी अनेक बालबच्चे व नागरिकांची झुंबड उडालेली आहे. गणेश मूर्तींची मागणी वाढत आहे. टाकळी प्रतिनिधी, Marathi S news.
Tanaji Krishna Kumbhar, Takalewadi. आमचा गौरव कुंभार समाज टाकळेवाडीचा आहे. आमच्या गावामध्ये 6 इंचापासून ते 11 इंचापर्यंत मूर्त्या, गणेश मूर्त्या मिळतात आणि विविध रूपामध्ये मिळतात. बाळूमामा म्हणा, <clears throat> Malhar म्हणा, असे काही विविध विविध ठिकाणच्या विविध. आणि आमच्या मूर्त्या हा कर्नाटक, निपाणी तालुका, शिरोळ तालुका, चिकोडी तालुका अशा बऱ्याच तालुक्यामध्ये आमच्या गावचे गणपती जातात. आणि आमच्या गावाचा हा पारंपरिक व्यवसाय आहे. सुरुवातीपासून ते वडील आजा आजोबापासून ह्या मूर्त्या आम्ही बनवतो. आणि ह्या मूर्त्या अशा देखण्या आहे, सर्वमध्ये आहेत. तुम्ही आता प्रत्यक्षात पाहिला, त्यानंतर तुम्ही ते ठरवा की मूर्ती कुठे आणि कशी सुखरूप अशी असायला पाहिजे. मूर्ती देखणा दिसणारा गणपती हा टाकळीवाडी कुंभार समाज टाकळीवाडीचा.